नवी मुंबईमधील घणसोली महानगरपालिका शाळा क्रमांक शहात्तर मधील शाळेची सहल आज रायगडमधील खालापूर तालुक्यातील ImagicaThemeParkमध्ये आली होती. मात्र या सहलीमध्ये आलेल्या इयत्ता आठवीत शिकणाऱ्या कुमार आयुष धर्मेंद्र सिंग या चौदा वर्षाच्या मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाल्याचं समोर आलंय. आयुष सिंग याच्या छातीमध्ये दुखायला सुरुवात झाली. यानंतर त्याला लगेचच जवळच्या रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं, परंतु रुग्णालयातील डॉक्टरांनी आयुष याला तपासून मृत घोषित केलं. KalapurPolice ठाण्यात या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक आलोक किस्मतराव करीत आहेत.
काल दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची एक सहल ImagicaThemePark या ठिकाणी आली होती. सदर सहलीकरता आलेल्या विद्यार्थ्यांमधील एक आठवीतील तेरा वर्ष वय असलेला मुलगा हा त्या छातीत दुखत आहे असे सांगून अ, एका ठिकाणी छाती दुखत असल्याचे सांगून खाली प कोसळला. सदर घटना घडल्यानंतर त्याला तत्काळ ImagicaThemePark येथील दवाखान्यात नेण्यात आलं व तिथून खोपोली येथील पार्वती हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलं. सदर अ, विद्यार्थी जो आहे तर त्याला हॉस्पिटलला नेण्यापूर्वीच जागेवर तो मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा जो मृत्यू आहे तर तो ॲडव्हान्स पी एम रिपोर्ट जे आपल्याला प्राप्त झालं त्यामध्ये ॲक्यूट कार्डिओ रेस्पिरेटरी अरेस्ट याच्यामुळे सदरचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे व त्या अनुषंगाने KalapurPolice स्टेशन या ठिकाणी अकस्म अकस्मात मृत्यूची आपण नोंद केलेली आहे.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.